नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो गोल टाकीचे लिटरमध्ये माप कसे काढायचे म्हणजे काय मित्रांनो, समजा RCC मध्ये एखादी पाण्याची गोल टाकी असेल किंवा बांधकाममध्ये केलेली एखादी पाण्याची गोल टाकी असेल, प्लास्टिकची गोल टाकी असेल किंवा लोखंडी गोल टाकी असेल, त्या टाकीचं माप घेऊन त्या टाकीमध्ये किती लिटर पाणी बसलेलं आहे किंवा किती लिटर पाणी बसणार आहे, माप कसे काढायचे त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळते, वास्तुशास्त्र विषयी सुद्धा सर्व माहिती मिळत असते. मित्रांनो, उदाहरणासाठी तुम्हाला एक गोल पाण्याची टाकी दाखवतो आणि त्या टाकीचा आपण लिटरमध्ये माप काढूया. आता उदाहरणासाठी समजा अशा प्रकारे गोल टाकी असेल, अशा प्रकारे गोल टाकी असेल. आता मित्रांनो ही गोल टाकी, आता या टाकीचं माप किती आहे तुम्हाला दाखवतो. केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत या टाकीचं 5 फूट अंतर आहे, 5 फूट अंतर आहे. केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत 5 फूट अंतर आहे आणि या टाकीची उंची 10 फूट आहे. समजलं मित्रांनो, या टाकीच्या गोलाईपासून कोपऱ्यापर्यंत 5 फूट अंतर आहे आणि या टाकीची टोटल उंची 10 फूट आहे. आपल्याला टाकीचं लिटरमध्ये माप काढण्यासाठी दोन गोष्टींचं माप माहिती असणं गरजेचं आहे. केंद्रबिंदूपासून किती कोपऱ्यापर्यंत किती अंतर आहे आणि या टाकीची टोटल उंची किती आहे, या दोन गोष्टी आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. आणि समजा या कोपऱ्यापासून जर तुम्हाला या कोपऱ्यापर्यंत टोटल अंतर माहिती असेल तरी त्या अंतराचं तुम्ही सेंटर करू शकता, म्हणजे तुम्हाला केंद्रबिंदूपासून कोपऱ्यापर्यंत किती अंतर आहे हे समजेल मित्रांनो. आता आपल्याला या टाकीचं लिटरमध्ये माप कसे काढायचे त्यासाठी आपल्याला एक सूत्र वापरायचं आहे. सूत्र आहे पाय आर वर्ग गुणिले एच. आता मित्रांनो पाय म्हणजे काय, पायची किंमत फिक्स असते 3.14, हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो आर ची किंमत कोणती आहे येथे मित्रांनो, म्हणजे केंद्रबिंदूपासून जे अंतर आहे कोपऱ्यापर्यंत हे आर ची किंमत आहे, याचा दोनदा वर्ग करायचा आणि गुणिले एच म्हणजे काय, या टाकीची उंची किती आहे ते एच आहे. समजले मित्रांनो. आता गणित कशा प्रकारे करायचं आहे, पायची किंमत किती आहे फिक्स असते 3.14, 3.14 इथे टाका, त्यानंतर गुणिले आरची किंमत कोणते 5 फूट आहे, 5 इथे टाका. पुन्हा यांचा वर्ग करायचा म्हणजे दोनदा तुम्हाला 5 टाकायचा आहे आणि पुन्हा गुणिले उंची किती आहे 10 फूट आहे, ते 10 फूट इथे तुम्हाला टाकायचं आहे. समजलं मित्रांनो? पायची किंमत 3.14, आरचा दोनदा वर्ग करायचा आहे म्हणजे दोनदा तुम्हाला 5 टाकायचा आहे आणि गुणिले एच मध्ये किती आहे या टाकीची उंची 10 फूट आहे ते टाकायचे आहे. आता तुम्हाला या सर्वांचा जर गुणाकार करायचा आहे, गुणाकार केला तर उत्तर किती येणार आहे 785 येणार आहे. म्हणजे मित्रांनो 785 काय आलेलं आहे या टाकीचं टोटल घनफूट आलेलं आहे. समजले? घनफूट आलेला आहे. आता आपल्याला एक घनफूट मध्ये किती लिटर पाणी बसतं हे लक्षात घ्यायचं आहे. आता एक लिटर मध्ये एक घनफूट मध्ये एक घनफूट मध्ये एक घनफूट मध्ये एक घनफूट मध्ये 28.31 लिटर पाणी बसतं. समजलं मित्रांनो? एक घनफूट मध्ये 28.31 लिटर पाणी बसतं. आता आपलं टोटल घनफूट किती आलं होतं 785. आता काय करायचं आहे 785 गुणिले एक घनफूट मध्ये किती पाणी बसतं 28.31, 28.31 करायचं आहे. आता या दोन्हीचा गुणाकार केला तर उत्तर किती येणार आहे 22,223 याचं उत्तर येणार आहे. म्हणजे मित्रांनो या टाकीमध्ये किती लिटर पाणी बसणार आहे 22,223 लिटर पाणी बसणार आहे. समजलं का मित्रांनो? तुम्हाला टाकीचं लिटरमध्ये माप काढण्यासाठी दोन गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. एक तुम्हाला एक सूत्र पाय आर वर्ग गुणिले एच हे सूत्र तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे आणि एक घनफूटमध्ये किती लिटर पाणी बसतं 28.31 लिटर पाणी बसतं या तुम्हाला गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. आणि टाकीचं माप किती जरी असेल, RCC मध्ये टाकी असेल, बांधकाममध्ये असेल, प्लास्टिकची असेल किंवा लोखंडी पाण्याची टाकी असेल, तुम्ही या सूत्रानुसार आणि एक घनफूटमध्ये 28.31 लिटर पाणी बसतं हे लक्षात ठेवून तुम्ही त्या टाकीचं लिटरमध्ये माप काढू शकता. समजलं मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.